इकडे बघ, डाडाकडे बघ. हो. मी घेते पण ते मूर्तीची पिशवी कुठे आहे?
ठीक आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल तर आम्ही चाललोय अक्कलकोटला आणि मी ज्या सांगितलेल्या त्याच बजेटमध्ये आमची ट्रिप होणार आहे. तर मी पुढे ट्रिपचा प्लॅन तुम्हाला पूर्ण सांगतेच, कारण आत्ता झालेत 9:45 आणि आमचा पिकअप पॉईंट सगळ्यांचा एकत्र जमायचा आहे आम्हाला स्वारगेटला. तर पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आत्ता पहिलं चालली मी पूनम जवळ.
तर पूनम राहते स्वारगेटला आणि आमचा पिकअप पॉईंट स्वारगेटच होता एकत्र येण्यासाठी, त्यामुळे आम्ही सगळे स्वारगेटला जमा झालो. सुरुवातीला पहिली रेश्मा आलेली, त्यानंतर मी भेटले, मग आम्ही तिघं निघालो स्वारगेटसाठी, कारण स्वारगेटला अजून माझ्या दोन फ्रेंड येणार होत्या, शोभना आणि सुप्रिया, त्यामुळे त्या दोघी येणार होत्या. मग आम्ही स्वारगेटला आलो, तिथून अक्कलकोटच्या बस लागतात, आम्ही तिकडे जात होतो आणि तिकीट आम्ही ऑलरेडी काढलेलं, ऑनलाईन बुकिंग आम्ही केलेलं. खरं सांगायचं तर अक्कलकोटला जाण्याचा काहीच प्लॅन नव्हता. एका दिवसामध्ये मी म्हणेन हे सगळं फिक्स झालेलं. रेश्मा मागे लागली की अक्कलकोटला जाऊया का, आणि म्हणून आम्ही बुकिंग सुरू केलं आणि प्रायव्हेट गाडी करून जाणं आमचं कोणाचंच बजेट नव्हतं, त्यामुळे आम्ही ठरवलं ST महामंडळाने जायचं आणि त्यातच आपण सगळ्या लाडक्या बहिणी, त्यामुळे आम्ही ST महामंडळाने अगदी आम्हाला Pune to akkalkot म्हणजे Swargate to akkalkot आम्हाला 215 रुपये तिकीट पडली. तर आम्ही जाताना ज्यावेळी आम्ही बुकिंग केलं त्यावेळी आम्ही फक्त 5 जणींचं बुकिंग केलेलं. आतिश आणि सुप्रियाचा मुलगा यांचं काही कन्फर्म नव्हतं येण्याचं. आतिशला ड्युटी वगैरे होती त्यामुळे तो नाही म्हणालेला, पण एंड टायमाला तो नंतर म्हणाला ठीक आहे मी पण येतो, आता आम्ही जातच होतोय तर सोबत जावं या अर्थाने मग तो तयार झाला. त्यामुळे पूर्ण प्रवास, अर्धा प्रवास तर त्याचा पूर्ण उभ्याने झाला आणि अगदी अक्कलकोट येण्यापूर्वी त्याला कुठेतरी बसायला जागा मिळाली असेल. तर आम्ही रात्री 11:30ची बस मिळालेली आम्हाला अक्कलकोटसाठी, ती सकाळी 5:30 वाजता अक्कलकोटमध्ये पोचली आणि बस अक्कलकोट स्टँडला पोचलेली सकाळी 5:30 वाजता. आणि तिथून जे मेन मंदिर आहे वटवृक्ष मंदिर, म्हणजे तिथेच यात्री निवास वगैरे आहेत, तिथं सोडायला आम्हाला पर पर्सन रिक्षाने 20 रुपये घेतले, शेअरिंगची रिक्षा होती. त्यानंतर आम्ही गेलो यात्री निवासमध्ये. तर यात्री निवासमध्ये आम्ही रूम बघत होतो तर एक 700-800 रुपयाने रूम होती. म्हटलं आम्ही एकत्र रूम घेऊन सगळे फ्रेश होणार होतो, पण रूम 8 वाजता अवेलेबल होणार होतो. आणि शेजारी एका यात्री निवासमध्ये आम्ही विचारलं तर तिथे 2100 रुपये रूमचे चार्जेस सांगितलेले. त्यामुळे आम्ही ठरवलं की फक्त आपल्याला फ्रेशच व्हायचं आहे, म्हणून आम्ही पर पर्सन यात्री निवासमध्ये 50 रुपये दिले आणि आम्ही फ्रेश वगैरे झालो, चेंज वगैरे झालं आणि आम्ही दर्शनासाठी निघालो. थोडं आमचं जे दर्शन होतं ते जरा उलटं झालं, कारण सुरुवात दर्शनासाठी अक्कलकोटला आल्यानंतर सुरुवात ही खंडोबा मंदिरापासून केली जाते, पण आम्ही वटवृक्ष जे मेन मुख्य मंदिर आहे स्वामी समर्थांचं तिकडून केलेलं. त्यामुळे आम्ही दर्शनासाठी एक सकाळी 7 वाजता गेलेलो आणि जसं की आम्हाला सांगण्यात आलेलं की तुम्हाला खूप गर्दी मिळणार, कारण पारायण चालू झालेलं होतं आणि त्यामुळे खूप गर्दी बऱ्यापैकी असते. पण आम्ही ज्यावेळी सकाळी 7 वाजता दर्शनाला गेलो ना, तर मला वाटतं आम्हाला 20 मिनटं पण दर्शनाला लागली नसतील, स्वामींची कृपा, कारण खरंच खूप सुंदर दर्शन आणि छान झालं आणि त्यामुळे आम्हाला खूप तिथं टाईम. आम्ही ही 5 मैत्रिणींनी ट्रिप प्लॅन केलेली होती आणि पूर्ण जी ट्रिप आहे आमची, अगदी तुमचा नाश्ता, त्याच्यामध्ये यात्री निवास वगैरे पर पर्सन आम्हाला फक्त 600 रुपये खर्च आला. त्याच्यावरती आमचे 10 रुपये पण खर्च झाले नसेल. बाकी तुम्ही जे काही खरेदी वगैरे करता त्याच्यावरती डिपेंड आहे बाकीच्या गोष्टी. अक्कलकोटला जाण्याची ही माझी दुसरी वेळ होती. बरोबर 10 वर्षापूर्वी मी एकटीच अशी इंटरव्ह्यूला जात होती आणि दादा म्हणाला बस गाडीत चल जा, मी सोडतो तुला इंटरव्ह्यूला, आणि तो डायरेक्ट अक्कलकोटला घेऊन आलेला. त्यावेळी मी, ताई, दादा आम्ही असे तिघंच जण आलेलो आणि म्हणजे त्यावेळी पण माझ्या खरंच काहीच याच्यामध्ये नव्हती, कल्पना देखील नव्हती मला की मी अक्कलकोटला चालली आहे. आणि आज मी डायरेक्ट आलेली ते मैत्रिणींबरोबर आणि म्हणजे सुदैवाने कुठेतरी आतिशला पण यायला मिळालं. पण पुन्हा एकदा नक्कीच मला जायचंच आहे अक्कलकोटला, मम्मी पप्पा पूर्ण फॅमिलीसहित, तर लवकरच नक्कीच जाईन मी. पण खरंच त्या दिवशी खरंच एक वेगळा अनुभव होता. म्हणजे कुठेतरी मी म्हणते ना, माझी मैत्रीण आहे शोभना, तिने मला कुठेतरी स्वामींची नित्यसेवा वगैरे गेले 4 महिन्यापासून ती माझ्या मागे लागलेली आणि मी गेले 4 महिने ते व्यवस्थित करतीये. दर गुरुवारी मठात जाते आणि त्यातला एक गुरुवार मला इकडे यायला भेटेल याची कधीच मला कल्पना नव्हती. आणि सुदैवाने आमच्या त्या तिकिटामुळे थोडा आमचा घोळ झाला, नाहीतर आम्ही बरोबर गुरुवारीच अक्कलकोट मंदिरात असणार होतो. पण ठीक आहे. आम्हाला मंदिरामध्ये काहीच गर्दी न भेटल्यामुळे खूप छान असं उत्तम प्रकारे आमचं दर्शन झालं आणि त्यामुळे आम्हाला बराच वेळ मंदिराच्या आवारात बसता देखील आलं. सोबतच कुठेतरी मी तिच्या सांगण्यानुसार गेले 4 महिने नित्यसेवा म्हणून सारामृत जे आहे स्वामींचं ते मी दररोज 3 अध्याय वाचते आणि मग कुठेतरी येऊन ते 3 अध्याय होते जे शुक्रवारचे, ते मला इथं येऊन वाचायला मिळाले. ते खरंच खूप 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 भारी होतं सगळं आणि तो माझ्यासाठी खरंच खूप वेगळा अनुभव होता या सगळ्या गोष्टीसाठी. त्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलो आणि नंतर आम्ही पुढच्या दर्शनासाठी निघालो.
दर्शन झाल्यानंतर, पोथी वाचून झाल्यानंतर आम्ही बरेच थोडेफार फोटो वगैरे तिकडे काढले, काही गोष्टी सगळ्या कॅप्चर केल्या आणि नंतर आम्ही आलो बाहेर आणि त्यात आम्हाला ब्रेकफास्ट करायचा होता. ब्रेकफास्ट वगैरे आम्ही कोणीच केला नव्हता. आम्ही म्हटलं अगोदर दर्शन करून येऊ, मग ब्रेकफास्ट करू. आणि तिथं ना काही ॲल्युमिनियमची भांडी होती विकायला, ती मला खरंच खूप आवडली, पण बबडीकडे अगोदरच बरीच भांडी आहेत भातुकलीची, म्हणून मी नाही घेतली.
कशाची भांडी आहे ती?
नाही बघ.
हा एवढा छोटा पॅकिंगमध्ये जो सेट होता तो 150 रुपये सांगत होत्या, पण भांडी चांगली मजबूत वगैरे होती. काही भांडी ते तिथंच बनवत वगैरे होते, शेप वगैरे देत होते. पण मग नंतर आम्ही आलो पुढे आणि आम्ही एक बरेच तिथं हॉटेल आहेत बाहेर नाश्त्यासाठी वगैरे, आणि त्यातलं आम्ही हे समोरचं एक हॉटेल हे केलेलं. आणि खरं सांगू तर एवढा काही नाश्ता वगैरे महाग नाही आहे, 50-50 रुपये प्लेट होता नाश्ता. पण आम्ही चुकीच्या हॉटेलमध्ये घुसलो असं म्हणेन मी, कारण काहीच टेस्ट नव्हती आणि त्यात आपण रात्रीचा प्रवास करून येतो, कुठेतरी ती ॲसिडिटी वगैरे झालेली आणि म्हणजे काहीच टेस्ट नव्हती नाश्त्याला. त्यामुळे आम्ही बाहेर चहा पियायचा ठरवलं आणि हॉटेलच्या समोरच हे मंदिराच्या बाजूला एक चहाचं हे होतं, छान चहा वगैरे होता. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट कराल, एखाद्या हॉटेलमध्ये गेला तर एकच डिश अगोदर मागवा, टेस्ट बघा आणि मग पुढची ऑर्डर द्या सर्वांची. तिथून आम्ही सर्व ब्रेकफास्ट वगैरे केला आणि आम्ही निघालो चोळप्पा मठामध्ये जाण्यासाठी, जे होते स्वामींचे शिष्य, आणि तिकडे दर्शनासाठी आम्ही जायला निघालो. तर वटवृक्ष मंदिरापासून Cholappa mandir जे आहे तिथून आम्हाला पर पर्सन 20 रुपये रिक्षाला घेतले आणि आम्ही तिथे पोचलो. तिथे पण आम्हाला काहीच गर्दी वगैरे भेटली नाही, खूप छान दर्शन झालं. चोळप्पा मठात दर्शन घेतलं, जिथं महाराजांची मुख्य समाधी आहे या मंदिरामध्ये, तिकडे दर्शन वगैरे घेतलं. तर हे आहे चोळप्पा मठ, चोळप्पा महाराजांचा वाडा, घर वगैरे आहे तिथे. आणि इथं बरेच वर्ष स्वामी राहायला होते, त्यामुळे त्यांनी वापरलेल्या वगैरे बऱ्याचशा गोष्टी इथं अस्तित्वात आहे, त्या देखील आपल्याला सगळ्या पाहायला मिळतात आणि त्याचं दर्शनही आपल्याला घेता येतात. ते आपल्याला माहिती करूनही सांगतात सगळ्या गोष्टी. आणि तर गेलात तर आवर्जून नक्की भेट द्या इथेही.
स्वामींनी त्यावेळेस वापरलेले सगळे वस्त्र आहेत. महाराजांनी पहिला चमत्कार दाखवला तो कोपऱ्यातल्या पितळाचा हुक्का. खंडोबाच्या मंदिरात पहिला चमत्कार दाखवलेला आहे, ज्याच्यामध्ये गुडाकू तंबाखू अग्नी काय नव्हता, अग्नीच्या ज्वाला प्रज्वलित करून पहिला चमत्कार दाखवला. त्या सेवेकऱ्यांना माफी मागून अर्पण केलेली काचेमधली कफनी, ज्याला अंगरखा म्हणतो, काचेमधली रुद्राक्षांची माळा, ताटातल्या रक्तचंदन खडावा, वार घालायची चौरी, त्रिशूळ, डमरूचे अमर छत्र, हे स्वामींनी त्यावेळेस हाताळलेले वापरलेले वस्ती आहेत. या घरी 21 वर्ष राहिले, साक्षात त्यांची अनन्य भावाने सेवा केली आणि आशीर्वाद म्हणून अशी समाधी घेतलेली. अक्कलकोट स्वामींची समाधी म्हणतो ही मूळ समाधी. हा मंदिरातला गाभाऱ्यातला फोटो आहे. मंदिर म्हणजे चोळप्पा महाराजांचं घर. अंगणातल्या विहिरीला पाणी नव्हतं, स्वामी समर्थांनी त्याच्यामध्ये लघुशंका करून त्र्यंबकेश्वराचं कुशावर्त तीर्थ आणलेलं आहे. 80 फूट खोल आहे, 50 फूट पाणी आहे त्याच्यामध्ये. कोडॅक कंपनीने घेतलेले आहे. समोरचे ब्लॅक अँड व्हाईट 4 फोटो. 1 नंबरचा मालोजी भोसले राजांच्या राजगादीवरचा, 2 नंबर वटवृक्ष मंदिरातील वटवृक्ष झाडाखालचा, 7.5 फूट उंची अजानुबाहू गुडघ्यापर्यंत हात. 3 नंबर सोलापूरचे टोल, 4 नंबर म्हणजे चोळप्पा महाराजांचं घर, जिथे तुम्ही उभे आहेत ते ज्यांच्यासाठी स्वामी संपूर्ण भारत भ्रमण करून अक्कलकोटला आले, अक्कलकोट निवासी झाले. तुझ्या भक्तीनं सेवेनं प्रसन्न आहे, तुझ्या 7 पिढीचं ऋण फेडून असं आशीर्वाद दिलेले त्यांनी. आता इथे चोळप्पा महाराजांची चौथी, पाचवी, सहावी पिढी राहते. असं इथलं स्थान महात्म्य. 145 वर्षे झाले समाधीला, तत्पूर्वी 21 वर्षे इथे साक्षात राहिले. एक एकटे डोकं टेकून दर्शन घ्या.
आम्ही सर्व दर्शन वगैरे घेतलं आणि आमच्या दोन मैत्रिणींना अभिषेक करायचा होता, त्यामुळे आम्ही मग थोडा वेळ मंदिरात वगैरे बसलो, तिथं बाहेर बऱ्यापैकी फिरलो, कारण त्यांचा अभिषेकला साधारण अर्धा तास त्यांनी सांगितलेला, पण 1 तास जातोच अभिषेकसाठी. आणि त्यामुळे आम्ही मग बाहेरच्या सगळ्या गोष्टी आम्ही बघत होतो. खरंच खूप म्हणजे जे वटवृक्षाचं जे झाड वगैरे आहे बरं की, आणि ते खरंच खूप असं रिझनेबल रेटमध्ये होतं, मला काय अगदी खूप महाग वगैरे वाटलं नाही. आणि हे जे नेमप्लेटसाठी वगैरे होते ते खरंच खूप अप्रतिम होतं तिथे. आणि सगळं असं महाग नाही आहे तिथं, स्वस्त आहे. आम्ही जवळ 1 तास झाला, मैत्रिणींचा अभिषेक वगैरे पण झाला. त्यानंतर आम्ही निघालो खंडोबाच्या मंदिरामध्ये आणि चोळप्पा मंदिरापासून 1-2 मिनिटावरती आम्ही बाहेर चालत आलो. तिथून शेअरिंग रिक्षा होती आणि तिथून शेअरिंग रिक्षा खंडोबा मंदिरपर्यंत पर पर्सन आमचे 10 रुपये घेतले. तिथून आम्ही आलो खंडोबा मंदिरमध्ये. आणि असं म्हटलं जातं, ज्यावेळी स्वामी महाराज अक्कलकोटला राहायला आले होते त्यावेळी सर्वप्रथम या खंडोबा मंदिरात आलेले आणि तिथं ते 3 दिवस अगोदर सुरुवातीला वास्तव्याला होते.
इथं त्यांच्या चरण पादुका वगैरे आहेत, आम्ही त्याचं दर्शन वगैरे घेतलं आणि मग आम्हाला तिथं बराच वेळ होता, त्यामुळे मंदिरात देखील आम्ही थोडा वेळ बसलो. आणि ओव्हरऑल म्हणजे मी म्हणेन आम्हाला अक्कलकोटचं दर्शन खूप छान झालं. पण आम्ही ज्यावेळी वटवृक्ष मुख्य मंदिरात ज्यावेळी आम्ही दर्शन घेतलेलं त्यावेळी आम्ही साधारण 11:30ची बस बुकिंग केलेली आणि म्हणून आम्हाला वाटलं बस टायमिंगमध्ये येईल, कारण आम्हाला येताना अगदी परफेक्ट टाईममध्ये बस होती, म्हणून आम्ही 11:30ला स्टँडवरती आलो. या सगळ्या दर्शनामध्ये राहिलं ते बाळप्पा मठामध्ये जाण्याचं आणि ते खरंच आम्ही खूप मिस केलं. नेक्स्ट टाईम आम्ही नक्की जाऊ. थोडा घोळ घातला तो आमचा इकडेच, कारण आमची 11:30ची बस होती आणि ती 2 वाजता आली. तर नक्की एकदा आवर्जून जाऊन या दर्शनाला.